पंचगंगा कारखान्याचा निवडणूक अधिकारी बदला, माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांची मागणी. बेकायदेशीर आणि नियम धाब्यावर बसून निवडणूक घेतलेल्या जिल्हाधिकारी यांच्याकडे पुन्हा पंचगंगा कारखान्याच्या निवडणुकीचे सूत्र सोपवली आहेत. त्यामुळे मागील अनुभव पाहता निवडणूक प्रक्रिया कशी राबवली जाईल हे स्पष्ट आहे. त्यामुळे अन्य यंत्रणांकडे निवडणूक प्रक्रिया सोपवावी अशी मागणी पंचगंगा साखर कारखान्याच्या माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी पत्रकार बैठकीत माहिती दिली. या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली असल्याचेही त्यांनी सांगितलं.
त्या म्हणाल्या, पी एम पाटील यांनी निवडणूक यंत्रणेला हाताशी धरून त्यांना हवी तशी निवडणूक करून घेतली. कायदा नियमांची तोडफोड केली. जे लोकसेवेला अपेक्षित नाही त्या पद्धतीने प्रक्रिया राबवली गेली. त्यामुळे आमच्या गटाचे सर्व उमेदवारी अर्ज बाद झाले. परंतु सत्याला कुठेतरी न्याय असतो, त्यामुळे ती झालेली बिनविरोध निवडणूक केंद्र सरकारने रद्द ठरवली. हा आमचा पहिला विजय आहे. रत्नाप्पा कुंभार घटना समितीचे सदस्य होते. देशाची घटना तयार करताना त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि त्यांच्या नावाने असलेल्या कारखान्यात लोकशाहीचा गळा घोटण्यात आला. हे पी एम पाटलांनी पाप केलं आहे. त्यामुळे या निवडणुकीत सभासद यांना नक्की धडा शिकवतील असा आमचा विश्वास आहे. दरम्यान कबनूरचा सुपुत्र म्हणून पी एम पाटील कारखान्याच्या हिताचा कारभार करतील अशी अपेक्षा होती. परंतु पंधरा वर्षात पी एम आणि त्यांच्या टोळीने कारखान्याची अक्षरशः लूट करून स्वतःचे घर भरण्याचा उद्योग केला, असा आरोप कारखान्याचे माजी संचालक वस्ताद देवगोंडा पाटील यांचे पुत्र अशोक पाटील यांनी केला. तर बाबगोंडा पाटील म्हणाले की कारखान्याचे चोवीस हजार सभासद आहेत, परंतु यातील दहा हजारपेक्षा अधिक सभासद मयत आहेत. त्यांच्या वारस नोंदी जाणीवपूर्वक करून घेतल्या नाहीत. असे असताना त्यांच्या नावाची साखर मात्र दरवर्षी उचलली जाते आणि काळ्या बाजारात विकून संचालक मालामाल झाले. पंधरा वर्षाचा हिशोब केला, साखर विकून जवळपास काही लाखांचा भ्रष्टाचार या मंडळींनी केलेला आहे. याचा हिशोब या निवडणुकीला द्यावा लागेल असे त्यांनी ठणकावून सांगितलं. पत्रकार बैठकीला शिवतीर्थ विकास समितीचे अध्यक्ष पुंडलिक जाधव, अण्णासाहेब शहापुरे, सुकुमार गडगे, रायगोंडा पाटील, बसगोंडा बिरादार, शरद कांबळे, बबन नाईक आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.